की श्वासात सूर चाले, हृदयात ताल वाजे, उपकार माय बापा वरदान हे प्रभूचे. खरं तर आमचे अध्यक्ष सन्माननीय संतोषजी कानडे बुवा हे एक असं नेतृत्व आहे की जे कलाकार खऱ्या अर्थानं भजनी क्षेत्राला उत्तेजित करण्यासाठी कार्य करतात, त्यांच्या पाठीशी कायमच खंबीरपणे ते राहिलेले आहेत. अशा प्रकारची धडाडीचं नेतृत्व आम्हाला लाभलं, म्हणून आजच्या या भजन स्पर्धेच्या निमित्तानं संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हावासियांच्या वतीने मी त्यांच्यासाठी परमेश्वराकडे एक छोटंसं असं गाराणं घालेन की श्वासात सूर चाले, हृदयात ताल वाजे, उपकार मायबापा हे वरदान प्रभूचे. हे वरदान म्हणजे संतोषी कानडे बुवा, हे वरदान प्रभूचे, हे रत्न संगीताचे आपल्या सर्वांच्या समवेत कंठी सदा विराजे, कंठी सदा विराजे.